रत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. आजच्या आपल्या इंडिया आघाडीच्या काँग्रेस पक्षाच्या लोकप्रिय उमेदवार प्रतिभाताई धानोरकर यांच्या प्रचार सभेला उपस्थित विधिमंडळाचे काँग्रेस पक्षाचे नेते, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे सचिव आशिषजी दुआ, आपल्या काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि आमदार सुभाष भाऊ धोटे, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष संतोष भाऊ रावत, राष्ट्रवादी जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष राजेंद्रजी वैद्य, माजी आमदार देवरावजी बांदेकर, माजी आमदार माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश मारकवारजी, डॉक्टर विश्वास जाडेजी, महिला अध्यक्षा नम्रताताई ढेमसकर, विकास आता ज्यांनी प्रवेश केला राजेशजी झोडे, राकेश रत्नावरजी, घनश्याम येनोरकरजी, विजय नळेजी, दशरथ वाकुळकरजी, आमचे सॉरी जिल्ह्याचे प्रभारी आमचे मित्र प्रधानजी आणि या मंचावर असलेले सर्व मान्यवर, उपस्थित माझ्या देशभक्त राष्ट्रभक्त मतदार बांधवांनो, भगिनींनो आणि मित्रांनो, मला जवळपास मी पन्नास सभा आतापर्यंत गेलेलो, जिकडे जातो तिकडे आता एकोणीसशे आणीबाणीनंतर इंदिराजींची जशी लाट होती तशी लाट आता पूर्ण देशात आलेली आहे आणि भाजपा भुईसपाट झाल्याच्यावर आमादा आहे. मुळा सकट उपरून पडण्याची पाळी आली. लटलट लटलट भाजपचे झाड हलत आहे, मूळ ढिले झाले, फक्त धक्का मारायचं काम आहे. हे डुप्लिकेट झाड पूर्णतः नेस्तनाबूत होईल. फक्त एक धक्का द्या आणि मोदी मुक्त भारत करा, ही विनंती करायला आलो. सहज शक्य आहे. जुमलो की सरकार, झुटो की सरकार. आणि उठल्याबरोबर माणूस ब्रश केल्यानंतर थोडा तरी सत्य बोलतो, पण हे सरकारचे मुखिया उठल्याबरोबर सुरुवात करतात झूट बोलायला, तर रात्रभर झूट बोलतच असतात. सकाळी आपली बटन दाबायची इच्छा होत नाही टीव्हीची, रिमोटची बटन दाबली, बहनों और भाइयों, अरे काहीतरी दुसऱ्यालाही बघू दे, पण त्यांच्याशिवाय दुसरा दिसतच नाही. आणि असे जुमले फेकले जातात.
की तुम्ही कल्पना करू शकत नाही. म्हणजे हे पपईच्या झाडाले आंबे म्हणून सांगतील, मग पपई दाबल्यावर पता लागेल का बेटा आंबा नाही पपई म्हणून. एवढे बदमाश आणि कुठून तरी कसे तरी फिरवतात, जसे काय देशभक्त राष्ट्रभक्त हेच आहे, यांच्याशिवाय दुसरे नाही, अशा पद्धतीचं वातावरण. ते काय माहित नाही कशी जुमलेबाजी झाली, कसे फसत गेलो. कारण सगळे टीव्हीचे चॅनलवाले मालक भाजपचे, मोदींच्या दबावात, त्यामुळं सत्यता दाखवली जात नाही. मणिपूरमध्ये महिलांचं शोषण झालं, दोन हजार लोकांचा अजूनही पत्ता नाही, मुर्द्यांचा खच पडला होता, महिलांची इज्जत अब्रू लुटली जात होती, वस्त्र काढून नग्न महिलांची धिंड काढली जात होती. त्यावेळेस या देशाचे पंतप्रधान आपले फोटो खिचवत होते. अरे देशाची आदिवासी तरुणीचं, आदिवासी महिलांचं जर शोषण होत असेल, त्यांची इज्जत लुटली जात असेल, तर या देशाच्या पंतप्रधानाला झोप कशी लागते? हा देशाचा पंतप्रधान स्वस्थ कसा बसू शकतो? म्हणजे महिलांना या पद्धतीने जर देशात वागणूक होत असेल तर महिला सुरक्षा म्हणण्याचा अधिकार किंवा महिलांच्या संदर्भात तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे का, हा खरा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. एवढं झालं, त्याच्या पलीकडे आपण पाहिलंय तरुण महिला पैलवानांचं शोषण होत होतं. तो ब्रिजभूषण नावाचा खासदार महिलांचं शोषण करत होता, टाळो फोडत होत्या तरुणी आमच्या गोल्ड मेडल जिंकलेल्या तरुणी कुस्तीमध्ये पंचेचाळीस दिवस आंदोलन केलं. ब्रिजभूषण सिंग नावाचा भाजपचा खासदार हरामखोर, त्याला मोकाट सोडला होता, त्याच्यावर कारवाई केली नाही. दुसरीकडे बिल्किस बानो सामूहिक अत्याचाराची बळी पडलेली, जेलातून आरोपींना सोडून दिला, सजा पूर्ण होत न झाल्यास सजा पूर्ण न होता सोडवलं आणि बाहेर पडल्यानंतर त्या आरोपींची, बलात्कारी आरोपींची भाजपवाल्यांनी मिरवणूक काढली. जर ही भावना महिलांच्या संदर्भात भाजपवाल्याची असेल तर माझ्या महिलांना या भाजपवाल्याला धडा शिकवा, यांची जागा त्यांना दाखवा. काय कसे फसलात माहित नाही. सदुसष्ट रुपयाचा तेल होता, महाग पडत होता. ते स्मृती इराणी यायची, मेरे बहनों को बहुत तकलीफ होती है. बुरक्याची होते तकलीफ, सदुसष्टचा तेल होता आणि सांगायची मा किती महंगाई बढ़ा दिया, गॅस का रेट कितना कर दिया, म्हणून सिलेंडरवर बसायची. गॅसचा सिलेंडर आमचा साडे चौदा किलोचा होता म्हणून चपकत नव्हता. आता भाजपच्या सिलेंडरवर बस चुराडा झाल्याशिवाय राहत नाही.
चारशे चाळीस रुपयाचा सिलेंडर महाग वाटत होता, सत्तर रुपये लिटरचा पेट्रोल महाग वाटत होता, सदुसष्ट रुपयाचा लिटरचा डिझेल महाग होता. अरे लूट केली, लूट तुमची. मग आणलाय टॅक्स, जीएसटी. रात्री बारा वाजता येतो पट्टे आमचा. नोटबंदी बारा वाजता, जीएसटी बारा वाजता, बजाव बारा देश के. बारा वाजता येतो आणि देशाचा बारा वाजवतो.
मला माझ्या दुसऱ्या नंबरवर टाका.
बारा वाजता. बरं, जीएसटी तरी कशावर लावावी? सोन्यावर तीन टक्के, हिऱ्यावर दोन टक्के. म्हणजे सोनं आणि हिरा कोण घेते? गरीब माणूस घेतो. ट्रॅक्टरवर अठरा टक्के, अवजारावर अठरा टक्के, पुस्तकावर अठरा टक्के, पेन्सिलवर बारा टक्के. या साडी घेतात ना आमच्या भगिनी, साड्या कपडे, याचेही बारा टक्के जीएसटी लावतो. तीन जर साड्या घेतले तीनशे रुपयाची तर छत्तीस रुपये मोदी सरकारच्या उरावर टाकून येते. कळाड मोठा याचा सत्यानाश होईल म्हणून. अरे एवढे पाप करतात आणि वरून साडी तीनशे रुपये चारशे रुपयाची साडी सरकारने खरेदी केली, एका ठेकेदाराला दिलं आणि शंभर रुपयाची सामान वाटले. एका धुण्यामध्ये साडीचे तीन ते राहून गेले. झाले की नाही सांगा? एक धुण्यात साडी गेली, एकोणीस ला असा धुवा का पुन्हा हे दिसलेच नाही पाहिजे. आणि सगळ्यांच्या मागे लावतात, सोडत नाही. दोन दोन मुख्यमंत्री आतमध्ये घातले, दोन दोन मुख्यमंत्री. काँग्रेसचा अकाउंट बंद केला का? काल राहुल गांधीचा हेलिकॉप्टर चेक केला. हेलिकॉप्टर का राहुल गांधी पैसे घेऊन फिरतात? अरे आमचा अकाउंट घोटाळा आहे आणि राहुल गांधीचा हेलिकॉप्टर चेक करता आणि तुमचे नेते हेलिकॉप्टरनं पैसे नेतात तर कोण चेक करेल? यांच्यावर कसला, यांच्यावर कोण अंकुश ठेवणार? खाते बंद. आदिवासी मुख्यमंत्र्याला टाकले, आजच्या मुख्यमंत्र्याला जेलात टाकले आणि याला घाबरून आमचे अशोकरावही गेले. काल परवा माझ्याही संदर्भात तो राजा अहिरीचा श्रीमंत राजा विचारानं भिकारी लेकाचा, तो म्हणे मला येईल म्हणे. अरे वडेट्टीवार बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा पट्टा बाबासाहेबांनी सांगितलं, शंभर दिवस शेळीचे जगण्यापेक्षा एक दिवस वाघाचं जगा. वडेट्टीवार वाघाचं जीवन जगणार आहे, तुमच्या अशा शेळी बनवून गवत खाणार नाही. अरे लाचार लेकाचे, सत्तेसाठी लाचार, स्वतःला विकणारे म्हणून पक्ष फोडले. विकास विकास विकास, अरे विकास केला तर दुसऱ्याचे पक्ष काय फोडते बुडक्याला? तू बहुत मोठे विकास केले ना भाजपवाल्यानं, मग कशाला पक्ष फोडताय? चारशे आमदार फोडले आतापर्यंत विरोधी पक्षाचे, खोके देऊन चारशे आमदार, धाक दाखवून, ईडीचा धाक, सीबीआयचा धाक. अरे उद्या सत्ता बदलली ना तर सुरुवात तर चंद्रपूर पासून होईल ना. असा दाबून ठेवून का वर्षभर नाही निघाला, दोन वर्ष अजिबात निघणार नाही. आम्हाला धाक देत आहे, आमच्या लोकांना, आमच्या उमेदवारांना. मी तुम्हाला सांगतो आहे, चिंता करायची नाही. अरे तिकीट बिकीट काय, विजय वडेट्टीवार पक्षाचा कार्यकर्ता आहे. गेली कोणी नसताना मोदी लाटेमध्ये मला ऑफर होती, मोदी लाटे चौदा मध्ये एकटा बंदा दोन हजार चौदा मध्ये या दोन तीन जिल्ह्यामध्ये एकटा आमदार होतो काँग्रेसचा, एकटा आमदार मी मी बंदा काँग्रेसचा निष्ठावंत आहे, काँग्रेससाठी मरेल हे विचार घेऊन मी लढलो आहे. अरे मला ऑफर तर किती वेळा येतात, भीक घालतो अशा अप्रेल भीक. सत्ता महत्वाची नाही, हा देश महत्वाचा आहे. किती ठेवा रे आम्हाला? सहा महिने ठेवा. तसाही पहिले मी तीन महिने जाऊनच आलो आहे, मला माहीतच आहे. बिडी फुकायला भेटते तिथे. सुभाष भाऊ तुम्हाला सवय नाही आहे, आम्हाला सवय आहे, म्हणून आम्ही काही घाबरत नाही. बरं मी काही चोरी करून गेलो नाही, मी बलात्कार करून गेलो नाही, मी कोणाचा खून करून गेलो नाही. लोकांचे काम करताना मी जेलात गेलो आहे, लोकांचे प्रश्न सोडवताना, आंदोलन करताना जेलात गेलो आहे, चोरी करून नाही गेलो. कारण काय आहे नाही सांगतात. इतके वर्ष झाले, अठरा वर्ष मला पक्षाने सन्मान दिला, दोन वेळा मंत्री केला, दोन वेळा विरोधी पक्षनेता केला, आणि म्हणे तिकीट नाही मिळाली तर वडेट्टीवार नाराज. तिकीट मागितला, विषय संपला.
तुला एरोप्लेन मोडवर टाकता हा.
आम्ही प्रतिभाताईच्या मागे आहोत. हा प्रतिभाताई खासदार होण्यासाठी नाही, प्रतिभाला खासदार करण्यासाठी तुम्हाला मतदान करायचं मी सांगायला आलो नाही, तर या देशातील संविधान वाचवायचं आहे, लोकशाही वाचवायची आहे, म्हणून प्रतिभा धानोरकरला निवडून द्या.
नाहीतर मराल. काय खाजगीकरण? म्हणे आम्ही काल परवा फडणवीसजी सांगितले, आम्ही संविधान बदलणार नाही. मला माहित आहे तुम्ही बदलणार नाही. हा पान आहे ना वरचा संविधानाचा जसाच्या तसा ठेवतील, इकडचाही जसाच्या तसा ठेवतील मागचा, आणि मधातले पुरे पानं बदलवून टाकतील. भाजपवाले मोठे जुमलेखोर आहे आणि वरून सांगतील हमने तो संविधान को बदला ही नाहीये. पण आतमध्ये काय आहे? मनुस्मृती राहील, मनुस्मृती गोडगोड करायची मनुस्मृती राहील, आर एस एसचा अजेंडा राहील आणि तुम्ही बहुजन समाज या देशाचे गुलाम म्हणून राहाल हे लक्षात ठेवा. तुम्ही जर एकोणीसला चुकला तर, एकोणीस तारखेला चुकला तर गुलामासारखी परिस्थिती. खाजगीकरणाचा सपाटा लावला. काय खाजगीकरण सुरू आहे? प्रत्येक सेक्टरमध्ये खाजगीकरण सुरू आहे. अदानी अंबानीचा मालक होत आहे, अनेक संस्था विकल्या जात आहेत. रेल बिक गई, भेल बिक गया, एअरपोर्ट बिक गया, सर्व सेक्टरवर पूर्णतः कंट्रोल. दो बेच रहे, दो खरीद रहे, दो बेच रहे, दो खरीद रहे, पूरा देश बेच रहा है. एक चाय वाले चाय बेचते बेचते हमारा देश बिक रहा है. आणि आपण सगळे पाहत आहोत. तुम्हाला विनंती करतोय मी, राहुल गांधी नावाचा आपला प्रामाणिक नेता या देशासाठी संघर्ष करताना तुम्हाला पाहायला मिळतो. दहा हजार किलोमीटरचा प्रवास करून दुभंगलेली मन जोडण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. या देश एकत्र राहावा, देशातील जात पात मध्ये असलेली जातीय भेद नष्ट व्हावा, धर्मामधली दरी संपवावी, माणसाने माणसाशी माणसासारखं राहावं, माणुसकीचं नातं राहावं, यासाठी फिरतोय तो. आणि त्यांनी अभ्यास करून तुम्हाला गॅरंटी कार्ड दिला. हा गॅरंटी कार्ड काँग्रेसचा न्याय गॅरंटी कार्ड आणि भाजपचा पाच मिनिटात संपवतो. आता माझी मला भाषण म्हणजे एक तासच पाहिजे ना, आणि म्हणून हा गॅरंटी कार्ड दिला आहे. भाजपचा आहे तो गचांडी कार्ड आहे, उलटी उंडी कराल तुमची. जसं सांगितलं ना, विरोधी पक्ष संपवायचा, खिडखिडा करायचा, लढण्याची ताकद ठेवायची नाही आणि वरून सांगायचा हम जीत गए. अरे पैलवानाशी लढाई पैलवानाशी झाली पाहिजे. तू आमच्यावरचे ईडी सीबीआय खाते घोटाळा काढ आणि मग या मैदानात कसा दळत कसं चालते ते आम्ही पाहतो, पण ते करू शकत नाही. म्हणून तुम्हाला काँग्रेसला काँग्रेसने जी गॅरंटी दिली, या देशामध्ये सोळा हजार कोटीचं कर्ज माफ झालं, सव्वीस लोकांनी फायदा घेतला, पण तो सोळा लाख कोटीचं सोळा लाख कोटीचं कर्ज माफ झालं. आणि आज एक लाख रुपये तुम्हाला सांगतो, गरीब महिलेच्या खात्यामध्ये एक लाख रुपये टाकण्याचा जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध केला आहे. महिन्याला आठ हजार चारशे रुपये काँग्रेसची महाविकास आघाडीची आणि इंडियाची सरकार आली तर भगिनीनो सांगा, तुमच्या खात्यामध्ये आठ हजार चारशे रुपये पडतील. बेरोजगारांनो तुम्हाला आमची विनंती आहे, ग्रॅज्युएट झालेल्या पोरांच्या खात्यामध्ये नोकरी मिळेपर्यंत एक लाख रुपये देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. भाजपवाले म्हणतात ये झूट आहे, झूट आम्ही बोलतो. पंधरा लाखाचा कोणी जुमला दिला, दोन कोटीचा कोणी जुमला दिला, हे तुमची गॅरंटी होती. आणि राहुल गांधी बोलतात कल तो राहुल गांधी ताजमहाल भी बनाने की बात करेंगे. अरे तुम्ही काय केलं दहा वर्षात गरीबासाठी? हे करत असताना या तिजोरीमधून जे लुटारूंची टोळी आहे भाजपने निर्माण केली, त्या लुटारूच्या टोळीला आतमध्ये घालू आणि जे व्यापाऱ्यांनी उद्योगपतींनी सोळा लक्ष करोड रुपये जे लुटले आहेत ते वापस घेऊ आणि या गरीबाच्या आणि बेरोजगारांच्या खात्यामध्ये टाकू, हे राहुल गांधींनी आम्हाला सांगितलं. आम्ही भाव आणि हे सगळं करत असताना ओबीसी दिसला, काल त्यांचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला. अरे वडेट्टीवारांनी या जिल्ह्यामध्ये.